आता समजा मराठा समाजाचे नेते आहेत आणि manoj jarange पाटील याच्याबद्दल दुमत नाही, पण जर समजा त्यांचे आणि dhananjay munde यांचे काही वैचारिक मतभेद असतील, त्यांचे वैयक्तिक मतभेद असतील, काय असतील त्यांचं त्यांना माहीत, ते सगळं आता पुन्हा सांगायला लागलेत. कोणतरी पाया दाबायला आलं होतं, काय काय, म्हणजे वैयक्तिक संबंध आहे तुमचे, बरोबर? म्हणजे तुम्ही यायचं न जायचं पडद्यामागच्या भेटी तुम्ही महाराष्ट्राच्या समोर नाही सांगितल्या, आता सांगणार तुम्ही. मग तुमचं वैयक्तिक भांडण असेल, वैयक्तिक वाद असतील तर ते महाराष्ट्राच्या समोर जातीचे भांडणं असं का होतंय? म्यूट आहे, म्यूट आहे तुमचा आवाज.
आवाज पाणी जरा.
अ, तुमचा आवाज येत नाही विनोदजी. हा भागवतजी, भागवतजी तुम्ही बोला याच्याबद्दल.
माझं असं म्हणणं आहे की आम्ही कशामुळे ह्या घटना घडतात की आम्ही सामाजिक आंदोलन आणि सामाजिक आंदोलनाचे राजकीय कनेक्शन जेव्हा जोडायला लागतो का तेव्हा अशा प्रकारच्या डेव्हलपमेंट होतात. काल आमचे मंत्री महोदय झिरवळ साहेबांनी सांगितलं की हा आरोप आणि या आरोपावरची चर्चा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या तोंडावरच का होते? म्हणजे या सामाजिक आंदोलनामधले नेतृत्व आणि त्या नेतृत्वांच्या दरम्यान असणारा वैचारिक मतभेद हा राजकीय पातळीवर युटिलाइज करता येतो का? अशा पातळीवर या घटनांकडे सगळे बघतात, हे दुर्दैवी आहे. खरं म्हणजे अशाच प्रकारची चर्चा, आणि काल सुद्धा मी एका शो मध्ये, एका शो मध्ये होतो, त्या वृत्तवाहिनीचा शोचा हेडिंग असा होता की या घटनेचा परिणाम राष्ट्रवादीवर काही होईल का? अरे राष्ट्रवादी एक राजकीय पक्ष आहे, तो एक प्रोग्राम घेऊन निवडणुकीला सामोरे जाणार आहे. एक घटना, या त्या घटनेतले आरोप जे अद्याप सिद्ध नाहीत, ते निश्चित नाहीत, अशा प्रकारचा कुठलाही निर्वाळा आलेला नाही, मात्र त्यावरून राजकीय भूमिका घ्यायची, मतदारांनी घ्यायची, पुढाऱ्यांनी घ्यायची आणि त्यावरून एकमेकांना विरोध करायचा.
ठीक आहे विनोद, विनोदजी, राजकीय, त्यांचं म्हणणं आहे राजकीय इप्सित साध्य करण्यासाठी अशा प्रकारची सनसनाटी निर्माण केली जाते.
घटनेमुळे महाराष्ट्र